C Marathi, चर्चाही होणारच.
कुरुंदवाड शहरात उघडपणे अवैध व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू आहे. प्रामुख्यानं गांजासारख्या अंमली पदार्थांच्या विळख्यात तरुणाई अडकत चालली आहे. शहरातील विविध भागात चौका चौकात, पानटपऱ्यांवर आणि अंधाऱ्या गल्लीबोळात खुलेआम गांजा व माव्याची विक्री, दारू विक्री, जुगार, मटका, लॉजवर वैश्य व्यवसाय सुरू असल्याच्या घटना नागरिकांनी उघडकीस आणल्या. विशेषतः अल्पवयीन मुलं, कॉलेजमधील तरुण आणि बेरोजगार युवक या सापळ्यात सापडतात. त्यांच्या जीवनावर त्यांचा गंभीर परिणाम होत असल्याचं चित्र आहे. मात्र याकडे पोलीस प्रशासन दुर्लक्ष केल्यानं पोलिसांच्या भूमिकेवर संशयाची छाया निर्माण झाली आहे. त्यामुळे हे अवैध धंदे पोलीस बंद करणार का, असा सवाल कुरुंदवाड नागरिक मंचच्या वतीनं अविनाश गुदले यांनी उपस्थित केला. या सर्व प्रकाराकडे पोलीस प्रशासनाचं दुर्लक्ष दिसून येतंय, अशी नागरिकांची तक्रार आहे. शहरातील अनेक ठिकाणी गांजाची विक्री उघडपणे होत असतानाही पोलिसांनी अद्याप कोणतीही ठोस आणि परिणामकारक कारवाई केल्याचं दिसून आलं नाही. त्यामुळे पोलीस यंत्रणेवर संशय घेतला जातोय. काहींच्या मते या व्यवसायाला कोणाचा तरी वरदहस्त लाभलाय. गांजामुळे केवळ व्यसनाधीनता वाढत नाही, तर त्यातून गुन्हेगारीकडे झुकणारं वर्तनही वाढीस लागतंय. अलीकडील काही महिन्यात कुरुंदवाड शहरात खून, चोरी, दरोडे, मारहाणी, गँगवार यासारख्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. या घटनांमागे गांजा आणि मावा यासारख्या पदार्थामुळे तयार झालेली मानसिकता कारणीभूत असल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलं. या पार्श्वभूमीवर कुरुंदवाड नागरिक मंचतर्फे प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. शहरातील नागरिक मंचचे म्हणणं आहे की पोलीस जर आपली भूमिका प्रभावीपणे बजावत असते तर आज शहरातील तरुण वर्ग या नशेच्या दिशेने गेला नसता. अवैध व्यवसायावर वेळेवर कारवाई न झाल्यानंच त्यांचा धंदा बिनधास्त सुरू राहिलाय. परिणामी शहरात गुन्हेगारी वाढली आहे. या समस्येवर पालकांची भूमिका तितकीच महत्वाची आहे. अनेक पालक आपल्या मुलांच्या संगतीकडे, त्यांच्या वागणुकीकडे आणि बदललेल्या सवयींकडे लक्ष देत नाहीत. परिणामी अल्पवयीन मुले सहज अशा व्यसनांच्या आहारी जातात. ही स्थिती गांभीर्यानं न घेतल्यास पुढील काळात हीच मुलं गुन्हेगारी टोळ्यांचे भाग बनू शकतात, अशी भीती मंचाच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. पोलिसांनी आजवर गांजा विक्री करणाऱ्यांविरुद्ध किती गुन्हे दाखल केले? शहरात माव्याच्या विक्रीवर प्रतिबंध करण्यासाठी कोणती कारवाई करण्यात आली? गांजा अल्पवयीन मुलांकडे सापडल्यास त्यांचे मुख्य पुरवठादार कोण आहेत आणि त्यांच्या विरोधात कोणती पावलं उचलली गेलेत, असा सवाल मात्र आता उपस्थित केला जातोय. कुरुंदवाड नागरिक मंचनं प्रशासन, पोलीस, पालक आणि सामाजिक कार्यकर्त्यांना एकत्र येण्याचं आवाहन केलंय. गांजामुक्त कुरुंदवाड ही केवळ मागणी नाही, तर शहराच्या सुरक्षित भविष्यासाठीची गरज आहे, असं मंचानं स्पष्ट केलं. शहरात गांजा विक्रीचा सुळसुळाट रोखण्यासाठी कठोर कारवाई झाली नाही तर कुरुंदवाडचं रूपांतर गुन्हेगारी हबमध्ये होण्याची भीती व्यक्त करण्यात येते. त्यामुळे आता वेळ आली की पोलिसांनी आपल्या जबाबदारीची जाणीव ठेवत तातडीनं कृती करावी, अशी मागणी कृती मंचच्या वतीनं करण्यात आली. C मराठीसाठी प्रभाकर बंडगर, कुरुंदवाड.
नमस्कार. आज कुरुंदवाड शहरामध्ये खुलेआम अवैध व्यवसाय सुरू आहे. खरोखरच या व्यवसायाला पोलीस संरक्षण आहे का, पोलिसांचा आशीर्वाद आहे का, अशी चर्चा कुरुंदवाड शहरामध्ये रंगत आहे. आज कुरुंदवाड शहरामध्ये खुलेआम पद्धतीने चौका चौकामध्ये, पानटपऱ्यामध्ये मावा, गांजा विक्री राजरोसपर्यंत सुरू आहे. आज शाळेची मुलं असू देत किंवा कॉलेजचा तरुण वर्ग असू दे, आज पूर्ण युवा पिढी या अवैध व्यवसायाला बळी पडलेली आहे. आज कुरुंदवाड शहरामध्ये गांजा, मावा खुलेआम विक्री, त्याचबरोबर लॉजिंग, या इत्यादी अवैध व्यवसायाचा खरोखरच पोलीस प्रशासनाने कुठेतरी विचार करावा आणि आज प्रतिबंधात्मक लवकरात लवकर कारवाई करावी आणि या तरुण पिढीला या अवैध व्यवसायापासून रोखण्यासाठी खरोखरच कडक पावले उचलावीत अशी कुरुंदवाड नागरिक मंचच्या वतीनं आम्ही मागणी करत आहोत आणि खरोखरच पोलीस प्रशासनाने लक्ष घालावं अशी मी त्यांना विनंती करतो.